अरे उपसा की कना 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 कना
हा, उपासतोय की तुमचं झालं काय तर आता?
दम कशाचा आहे? पठाराना पठार काढलं इकडं आपण पट्ट्यानं.
हा, पट्ट्यानं आम्ही झोपा काढल्या काय येऊन पट्ट्या
हा हे पठार काढलंय.
बोलाय सोपा आहे. इथं जुंधळ काढायला इथं मनगटात बळ लागतं या.
वाढत आपण ढिला पडू नको,
सगळं काढा की भाऊजी, मोठं मोठं
अगं माग बारक नाही,
बारकं ठेवा फक्त, मोठं काढा चांगलं असं हाताला येतं तुझं.
माझ्या पुढे लय पळू नको मुकुळीत.
मोकळी झाली वैरण हातात कोण येतंय? मोकळी पळते काय मी?
सगळं काढा.
सगळंच काढतो या, निम रानाला ठेवायचं आहे.
पण मला एक काकरीकडे जास्त आहे बघ.
हा तो काय एक काकडी डिंब्याच्या आड्याला.
पण मग सकाळी दूध पिऊन आली म्हणून एवढी काढतीये.
ए छान दिसताय की मी का उपसायचं नाही म्हणून मित्रांनो पाण्याला इसा सुद्धा घेतला नाही तो का तेवढं उपसून दोन कवळ आली या. आणि पाणी पिऊन आता तळ माराय आले ती.
नाही नाही पुन्हा आज काम चांगलं केलं बघा.
आणि रोज कसलं काय बात करते काय?
तू वड बायकोची दुसर माझं काय ओढू नको लागा इथे, मी तुला मारणार मारायला लागलो या.
<laughs> लगा वाढणे बार
मरणार मरणार मरायला लागले तर का वय झालं का तुमचं मरायला?
गड्यागत गडी लागा, काम बेहवाव की लागा.
अजून घरी जायचं या.
ए
आंघोळ्या केलं नाही तर मित्रांनो, या भावा भावानं आम्ही फ्रेश होऊन आली बघा, नुसते दात घासून आली ती या पाणी प्यायचं.
तू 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 आंघोळ करून आली आहेस की तर तशी ओशा
मग तुम्हाला तुम्हाला करायचं नाही घरी जाऊन अजून.
उराक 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 भाव गेला बघ पुढे.
भाव पुढं जाणार, पुढं माझ्या वयानं मोसायचं म्हणलं.
पाळणे बार बेलं पाहिजे. हात कापला तर चालेल, पण जुंधळा कापला नाही पाहिजे.
कापायला हात जुंधळा आपला कसला ग्वाड हाय.
उपासते बसा बसा.
बिन पाण्याचं आहे मित्रांनो, बिन पाण्याचं आहे
खालतं लय उची आहे त्या तिकडे पिपरणे पलीकड ना मांदाळ उची आहे. आता उद्याला ही डावंगा हाणायचा आहे. उद्याला ही राहिल्या त्या बांधा बसणं अलीकड ही असा डावंगा हाणायचा आहे. आठ रोज इकडेच दहा दहा दिवस तर भुंकतं इकडं.
गुंगू दे,
घरच्या घरी काढायचं म्हणलं तर.
मग गुंगलं तर पाहिजेच की.
आणि कोण आला एखादा दया कोणाला आली तर मग काय होतंय लवकर. कुठली येते ती, कोण येत नाही त्या.
कोणाला यायचे आपली दया? हा, आपल्या मयाचं आपल्या पुळक्याचं एवढं कोण आहे?
हा लांबनच बोलतीत नुसतं आम्ही योगा म्हणून. हा येत नाही ती कोण.
मित्रांनो. ज्याला कोणाला काढा येते या, लगेच तुम्हाला भगोन बरोबर उकड देतो खायला.
हा मटणाचा बेत करू बघा.
हा बघा मट नाही बेतो कोण येतंय का.
मित्रांनो इथं काढाय तर यायचं या, पर काढाय या म्हणल्यावर कोण येत नाही. उकड म्हणलं का पळत येते ती, म्हणून उकडीची आशा धावते.
नाही नाही दोघं तिघ जर काढाय आले तर आईला आमचं बी होईल ना. भगोल भरून धोळा करू मग इथंच राहणार आपली गावरान बेतच.
घरनं भाकरी करून आणू या इथं मग कालवण करू.
हा इथं चूल बिल पेटवू, जळान बिळान तकडे चिलार काढून टाकलेली हाय वाळली.
होय होय हाय, मी काढते जरा त्याचं.
आणि चुलीला दगाड चार मांडलं का झाला विषय.
हम्म
पाणी एखादा जार आणला का.
बसतंय का मित्रांनो? बसा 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 बघा हे.
उपास
बघा पाठ झालो या पाठ झाले म्हणून एवढं रान मोकळं केलंय. उन्हात काम होत नाही
उद्या त्याच्यापेक्षा लवकर यायचं.
अहो ती रानाची शेजा पाजारी आली मग अशी काही गुरं बांधायला म्हणायला लागली, झोपला होता का नव्हता तुम्ही? का करायचं एवढं आम्ही पाटाचं कुठं आलोय तरी.
ए माणसाने म्हणलं पहिले आईला र- रगील काम केली.
काम काम बघून म्हणते ती वा झोपला होता का नव्हता.
म्या
काम आम्ही तासातच करतो पर येळाचं काम करतो.
म्या सुद्धा काढलं का नाही आज निवार?
होय होय
दुरळाच केला आज.
काढणार तुम्ही शेवटी नवरा माझा आहे म्हटलं माझ्या जाणार.
काल आपण दोघच होतो ग, आज हनुमंत भाऊ आल्यामुळे अजून आधार लागला.
आज जरा उरा काय एक पाच जास्त
ते तिघांनी निवार दुरळा केला आज आपण.
आणि होड्या चढ अजून
हा
दोघं असलं का तीन पाती घ्यायच्या, एक लिंबू टिंबू एक ह्यानं घ्यायचं तिकडे घ्यायचं घ्यायचं.
आता एवढाच जाऊ का काढणार नाही. ही एवढं राहिले का पलीकडे काढले सगळं. ही काळे पक्षी बसले हितनं, ही एवढा पलीकडून पण काढून आणलंय. आता एवढा कोपरा राहिलाय आमचा. एवढा कोपरा झाला का आम्ही जाणार आता घरी.
उद्या तिकडे काढणार आहे आता आलेलं नाही तेव्हा.
आणि उद्या इकडचं काढणार आहे, कारण घरची बिन जनावर शेरड आहे ती, मसर आहे ती, आंघोळ्या करून जेवण पाणी सकाळ सकाळ जसं काम होतंय तसं उन्हाच होत नाही.
ताईला किती काम होतं घरी अजून, पारूस तसंच ठेवून आलती
मग आता आपण तिघं आलोय म्हणल्या तिला एकटी लोड पडणारच की.
तरी भाऊजीनं दूध काढू लागितलं होतं.
तरी अजून एका म्हशी राहिलं या.
एका ती एकटीला काढू देत नाही, तिला दोघं लागते ती. मस्त अर्धा लिटर देते पण तिला दोन माणसं खाली बसायला लागते.
गेल्यानं काढायचं त्याला. हम्म
म्हैस बी लई आगाव आहे ती.
शेरडांना हाय महिना सरत नाही ह्यातलं खायला. ही बारक बारक पाठीमाग ठेवलंय शेरडाला इथे एक महिनाभर इकडं
वाघर आणायची वाघर.
सुट्टी द्यायची नाही.
झोपायची रानात आणि हिंडवायची समजा ह्याच्यात फलाट.
शेरड तापाच घेऊन यायचा सगळा इकडं, दुरळा करा ही ही गोळा करून न्यायचं पेंड्या बांधून, आणि इकडं महिनाभर गोंगवायचं पुन्हा
गुंगवायचं गुंगवायचं.
भाकरी बेकरी करून खायची इथंच महिनाभर थंडीत का झोपायचं ना.
होय लेकरायची बा नाही तर आपण झोपलो असतो बारकी लेकर.
आणायचा कागद बिगद एखादा मेंढरा कागद सिस्टीम करायची आपण सदा आता.
आपण मेंढरा की जीवन आपलं हायच असताना तर
हा धनगरी जीवन आपण दा एकदा हे करूच.
आपल्याला जीवनात येऊन तेवढा अनुभव याय नको त्या जन्मात जन्माला आलोय म्हणल्यावर.
मग काय हे आईनं आपले घेऊन ठेवलं म्हणून हे झालं. आईनं बापानं कष्ट करून ही एवढं सहा
ती पहिली इकडे राहत होती माहितीये का तुम्हाला, तिथनं चालत यायची गुरं हिंडवायची.
सहा एकर इकडे घेऊन ठेवलं म्हणून आज ही उपयोगीला आलं. हे सगळं मित्रांनो बघा मध्ये दुरुस्त केलं इथनं. बांध मोठे मोठं होतं बघा, हे सगळं फोडून बिडून सगळं ओके करून सफाई लेवल मारून ही सहा एकर सगळं क्षेत्र तयार केलंय बघा इकडं. फक्त पाणीच नाही इथं. भविष्यात एक दोन बोर घेतलं म्हणजे आपलं होतंय, काय अडचण नाही.
हम्म तोंडातून हाय मित्रांनो काय बी घ्यायचं महागाईला काडी म्हण
काट्या काट्या टाकू नका रे, काट्या पुन्हा पेंड्या बांधताना अडचण येते या.
काटा येतं भाऊजा इथं.
हा पुन्हा पेंडी बांधताना खाल नाही हाताला काटा घुसतो या,
आणि काटा कसला का बमलाय लावतो या.
कुरपच होतंय पुन्हा.
आणि काटा असला इथं कधी गवताचं बिलाय ते कशाच काट रिंगणीच
अरे उपसा गेला का कना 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 कना
अरे सकाळ पाटूक उपसून उपसून कटाळू पाक.
आणि आम्हाला काय मग उलास आलाय बी.
जाया हिरीत हाना एवढ्या आंघोळ कराय मस्त पैकी. नाही होलाखाली नाही होलाखाली बसायचं.
मित्रांनो मला आंघोळ केली आहे बघा खरं, पण मला खायची सवय आहे. आज नुसता पाण्याचा घोट घेऊन आली या.
ना ना एवढं काढलं का जाऊ आता.
आज भुका लागले त्या मला. ही बिचारी म्हणते ती खाल्ल्यावर काम होत नाही, पण मला खाल्ल्याशिवाय काम होत नाही. या तुम्ही उपसा आता, मला लय भुका लागले ते आता.
हा धर धर तो कॅमेरा. हा धर तो कॅमेरा, मी उपासतो यायला.
एक ताव मारा एवढ्या पातीला पुन्हा इथे.
अगं माझ्या आधीच लय आहे का हे? ए सुट्टी मी सुद्धा सुट्टी देत नाही ह्याला.
हा उपसा उपसा.
हा ए ए पाच पाच नऊ.
का पाच पाच भाकरी खातो गेल्या का आणि दोन दोन किलो मटण खातो या. हलगी वाईट काढ काढ काय
ए ढिला पडत नाही मी सुद्धा. हो माझा
बोलाय.
आ भाऊजी यांच्या बरोबर उपसून दाखवा बरं.
नाद करू नको माझा सुद्धा तू.
हे मला दोन बोकड खायची मग खूप असते.
ए ढिला पडत नाही मी सुद्धा. चाल कोण जाते पुढे बघू.
अरे माझं कासवागत काम आहे, तुझं सशागत काम आहे.
गेलं गेलं.
अगं लागली बघ पाच माझी. बघ रिटर्न फिरलं बघ ह्या पातीला.
ऐक आ यंत्र चालू झालं का मिशन चालू झाली?
ए आपली मिशन नाही आहे,
माझं सशागत काम असतं, कासवागत काम असते माझं.
खायला काम कमी करत नाही आपण.
बाजी चालते नाही तर कसलं भारी.
संध्याकाळी किलोभर आणाय त्याच्या आईला.
ए आज गुरुवार आहे शेवटचा.
बरं उद्या आणू,
हम्म
तो हळाच करू.
अरे चिमण्याला मध्ये मध्ये येते त्या काळ्या बघा फर.
चिमण्या येते मोका घ्यायला इथं माणसाचा.
तुमचा मुका काय येते ते वाटतं.
हा गडी चक्रा दिसते म्हणते ती.
होय
हा
भाऊजी लागली का नाही पात आजोग? ए माघारी फिरलं की अर्धे पातीला मगाच्या.
अरे कोणाचं कोणाचं काम आहे?
गियो का एवढीच पात राहिली भाऊजी आमचं कसं चालतंय बघा. अशा प्रकारे आमची का काढणी चालू आहे आणि चेष्टा मस्करी केल्याशिवाय तर काम करू वाटत नाही.
अरे कडदान पण आहे, मी कडदान बी आहे.
काही हिरव हिरव कडदाना आहे.
कडदान पुढे काढायचं आहे, शेंगा लागली ते कडदानाला काय काय.
हा होय कडदाना बी काढायचा या.
शरदाला खातील कचकून.
झालं बरं का आता का एवढी पात राहिली या. आणि ही झालं का इकडचं काढून घेणार आहे. एवढं राहिलेलं हे एवढा डोंगा राहिला आहे बाई असा
रान भारी आहे ना सांगा बरं.
एवढा डोंगा काढून घेणार आहे. रान बी मस्त भारी आहे म्हणून तर उपासत या. तर मित्रांनो हे आमची आता काढणी झालेली आहे. उईसा डोंगा काढला का तेवढा आम्ही काढून घरी जेवणासाठी जाणार आहे. लय भुका लागले ते मला बघा. आणि आपण मग आता सांच्याला काय तर भाकरी कालवण घेऊन भेटूया.